आता नाव घे ग एक.
पहिले तुम्ही घ्या, तुम्ही मोठे आहे
आईचा विषय.
आधी तू घे.
ना आधी, आई मोठे आहे ना,
नाही, आधी तू घे.
बरं, आधी मी सांगू कोण घेणार?
आई मोठे आहे.
चला आता पटकन दिशी नाव घ्या आणि मोकळं व्हा लवकर.
नाव
नाव घ्या ना, हसू नका. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. साडी घाला जी. बरं, परीने साडी घातलेली आहे, परीचा मेकअप बाकी आहे, परीची मम्मी तयार होत आहे आणि आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे मकर संक्रांतीचा, म्हणून थोडा पण व्हिडिओ स्किप करू नका. परीकडून एकदा शुभेच्छा घ्या. परी शुभेच्छा दे सगळ्यांना. हॅपी मन, हॅपी मन पहिले. हां काढतो मी. हॅपी मन मन, हॅपी हॅपी संक्रांती अशी म्हणते ती. चला आता आम्ही पटापट आवरतो. कोमलला आवरलं की लगेच तुम्हाला कॅमेरा चालू करतो आणि मकर संक्रांतीचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. सगळ्यांना तिळगुळ खा, गोड गोड बोला मस्तपैकी एकदम, आहे की नाही बाळा? हां, आणि पप्पी दे सगळ्यांना. हां, आणि परीची पप्पी पण खूप गोड आहे बरं का, म्हणून हाच आमचा तिळगुळ समजा. चला आता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर हे बघा, कोमलचा थोडा मेकअप चालू आहे. तर ही बाई म्हणते मला पण करायचं. इकडे इकडे चला. हे बघा, डोळे लाव. कोमलचा थोडा मेकअप करतोय आणि मीच इथं करायला लागतोय, कारण की तुम्हाला माहिती आहे आम्ही दोघं जण सोबत मिळून करत असतो, कारण की माझ्या बायकोला
मेकअप नाही करता येत ना.
मेकअप म्हणजे एवढं नाही जमत बा, तर करतोय थोडंफार. ही लग्नाची साडी तुम्हाला पूर्ण दाखवतो मी थोड्या वेळामध्ये, एकदा जरा मेकअप होऊ द्या मग तुम्हाला दाखवतो काय. तर हे बघा, माझी आई आज तयार झालेली आहे. हे आम्ही लग्नासाठी साडी घेतली होती, त्यांना ती ट्रान्सफॉर्म केली संक्रांतीसाठी. तर आई सांगा कशी दिसतीये. हां, आता मी तिघीजणी दाखवतो तुम्हाला. तिघीजणीपैकी तुम्हाला कोण आवडले, म्हणजे कोणाचा मेकअप चांगला आला आहे ते सांगा. हे बघा, हे माझं चिंकू बाळ. बाळा तू मेकअप केलाय, दाखव मला एकदा. बाप रे, मस्त, छान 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 छान, खरंच छान, मस्त. हां, आणि ही कोमल, मस्त. कोमल साडी छान दिसते तुला.
Thank you.
पण ही तुम्ही लग्नासाठी घेतली, तुम्ही साखरपुड्यात का बरं घालताय?
साखरपुड्यात.
सॉरी, संक्रांतीला का घालताय? संक्रांती साखरपुड्यात
आम्ही लग्नाला नंतर दुसरे घेऊ.
दुसरं घेणार आहेत का? ओके, छान. आजीबाई नाही, आजीबाई इथं घरी थांबणार आहे. आणि हे बघा,
पोचले ते
हे इथं असे बोळके ठेवत असतात आमच्या इकडे. तुमच्या इकडे ठेवता की नाही सांगा. तुळशीजवळ. कुठे जाणार आहे तुम्ही आता?
मंदिरात विठ्ठल रुक्मिणी.
मंदिरात जाणार आहे का? बरं ठीक आहे, चांगलं आहे. कधी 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 जाता आणि कधी वापस येता?
आता लगेच चाललो ना.
ओके, ब्लाऊजची डिझाईन भारी शिवली आहे, छान.
परीला झोपू घालणार, परीला झोपू घालणार आम्ही आता, नंतर जाणार.
हो काय? ओके. आणि परीला आता झोपायचं आहे ना बाळा? बाळा तुला झोपायचं ना? हां चला जा आता झोक्यामध्ये. हां हां,
झोपेमध्ये जाणार की जायचं.
चला मंदिर जायचं आहे तुम्हाला?
हो जायचं ना.
बरं.
चल आता नाव घे ग एक.
आईचा विषय.
तुम्ही घ्या. तुम्ही मोठे आहे ना आधी, आई मोठे आहे ना,
आधी तू घे. नाही, आधी तू घे.
बरं, आधी मी सांगू कोण घेणार?
आई मोठे आहे.
आधी घेणार आई.
सोन्याच्या आळकीत त्याला हिरेमोती जोडले, कांतीलालच्या जीवनासाठी आईबाप सोडले.
दम्माने दम्माने दम्मा दम्माने घ्या जरा, ऐकू येऊ द्या. हां बोला. बोला.
सोन्याच्या आळकीत त्याला हिरेमोती जोडले, कांतीलालच्या जीवनासाठी आईबाप सोडले.
वा वा वा, छान छान छान. कोमल गेली पळून, पण तिला सोडणार नाही आपण.
मै बाई घेते ना. सु गेली का?
तू नाव घे बाळा. बाळा नाव घे, तुझं नाव काय?
आदू, आद्विका, आद्विका,
काय नाव? पूर्ण नाव सांग तुझं.
आदू.
पूर्ण नाव सांग बाळा.
ए व्हिडिओ चालू आहे बा, हात नाही घालून.
बाळा बाळा तुझं नाव काय?
आद्विका म्हण आदू.
हां.
आद्विका ओम सावळे.
ए कोमल, अगं चल ना, का बरं पळाली तू? आईनं नाव घेतलेलं पाहिलं की नाही तू? हां इकडे बघा, हा उभा आहे डुग्गू. ए डुग्गू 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 डुग्गू. हितार ते त्याला माझ्याजवळ यायचंय.
झोके
नको, तू तुझ्या बहिणीकडे थांब जरा.
झोपती का?
बेडुबा
मग इतर झोपून आपल्या झोक्यात.
बाळा, बोटं खाऊ नये ना बाळा. तुला मेकअप द्यायचं करून?
गाणं म्हणते, गाणं म्हणते तुला.
मेकअप करायचं ना? नाही. हे कोमल, कुठं गेलीस ग तू?
दूध पेटी का
ओके, कळालं मित्रांनो का बरं पळाली माझी बायको. मला दिसलंय बघा, तुम्हाला पण दिसन. या खाली, या जरा, या जरा खाली. हे बघा, या कारणामुळं पळाली.
काय
तुला द्यायचे का? तुला द्यायची? हां. आणि परी जरा परेशानच करते, कारण की तिला झोप आलेली आता. हां छान, मस्त. चला आता पटकन दिशी नाव घ्या आणि मोकळं व्हा लवकर.
नाव
नाव घ्या ना, हसू नका.
आईसारखी माया जगात नसते कुणाला. ऐकलं? आईसारखी माया जगात नसते कुणाला. ओम रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
वा वा, छान छान छान. ऐकलं का आई?
ऐकलं बाबा?
कसं वाटलं? मस्त वाटलं का? छान. आणि संक्रांतीच्या तुम्ही शुभेच्छा नाही दिल्या आई, शुभेच्छा तरी दे ग.
मैसून देते.
नाही नाही, इकडे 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 म्हण ना, संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून.
आणि तिळगुळ
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुमचं ताट तरी आणा, मला दाखवा तरी तुम्ही काय काय सजावट केली काय नाही. बाबा मकर संक्रांतीचा एवढा सण आहे. तू काय बघा कशी पळाली आहे कधी.
दे ग त्याला तिळगुळ दे ग.
द्या, माझं डाएट चालू आहे तरी बी द्या मला तिळगुळ, काही नाही होत तिळगुळा. हे ना ताट तयार केलं आहे बघा, हे वाणाचं असतंय ना, तर याच्यामध्ये सगळं असते, बोर असते, काय असते, पेरू असतो, अजून ऊस असतो, हे बिब्याचे फुलं असतात, हे ज्वारी पण असते, हराबूट असतो, गाजर आहे, वाटाणा शेंगा पण आहे, आणि हे गव्हाची एक उंबी म्हणतात ना, उंबी पण म्हणतात.
हो. ऊस आहे, पेरू आहे, हरभरा आहे, हराबूट आहे, हे बिब्याचे फुलं आहे, गाजर आहे, वाटाणा शेंगा पण असतात. ओंबे पण आहे.
ओके, तर आता हे मंदिरामध्ये जाणार आहे, सोबत दोन बोळकी घेतलेले आहे, इकडे तिळगुळ आहे. तर तुम्ही या तिळगुळ खायला तर पहिले देवाला देत असते, पहिले मला देत असते?
देवाला देऊ मग तुम्हाला देऊ. तुमच्या पाया पडतो ना तुम्ही, घरात चला ना, घरात चला मग, घरात पडतो.
बरं, पाया पडता का? घरात पाया पडतो का? बरं चला.
तू द्यायला पाहिजे त्यांना.
हां, काही नसतं माझ्याकडे, नसतं लाड तिळगुळाचा. हां, तिळगुळाचा लाड वगैरे काही नाही माझ्याकडे, कळालं का? चला लांब व्हा जरा, लांब व्हा तुम्हाला.
काय लांब वा, पाय पडायसाठी लांब हो का?
हां मग मित्रांनो सांगा आता, ही काय करते माहिती आहे का, हिनं काय करायला पाहिजे माहिती आहे का, दर सणाला नाही का नवऱ्याचे पाय पडायला पाहिजे, दर सणाला नाही, दर सणाला नाही, दररोज पडायला पाहिजे, नुसतं सणाला पडती, मला असं म्हणायचं आहे.
पडत नाही का?
आई चुकीचं का नाही? मग
दोष पडते बस काय.
कमाल आहे भाऊ तुझी. चल पड, सुखी राहा.
पप्पाला जे जे करव.
<laughs> मी म्हणणार नाही चुकी.
परत म्हणशील सुखी ठेवा. परी तुझे पाय पडू बेटा, मी तुझे पाय पडू? हां पाय पडू, आशीर्वाद दे मला. हां आशीर्वाद द्याला माझ्या बाईनी, आमच्या घरची लक्ष्मी बाबा ती. काय ग तुझे नवऱ्याचे पाय नाही पडले का?
मनोर कामाला जायले सकाळपासून.
अरे बापरे, काय तिला तिळगुळ दे ना, परीला दिला का?
दिलं.
हां, आणि या पुरीने का कोमलला सजवू सजवू तया खूप बेजार करतात.
हे नाही घातलीस ना?
तर चला मला दुकानात जायचं आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, मी थोड्या वेळासाठी आलो आहे बघा घरी. तर म्हटलं चला यांचा थोडासा व्हिडिओ घेऊया आपण. आणि सगळ्यांना खरंच माझ्या परिवाराकडून संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ तर तुम्हाला दाखवलाच आहे. बाकी तुमच्याकडे संक्रांत कशी चालू आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला ॲट डेला हा व्हिडिओ देतोय आणि संडेला जो व्हिडिओ शूट केला तो मी मंगळवारी टाकणार आहे. मी विचार केला होता की हा व्हिडिओ तुम्हाला उद्या देणार, पण नाही, संक्रांती दिवशीच म्हटलं द्यायचा. बाबा थांब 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 थांब, सगळ्यांनी हॅप्पी म्हण एकदा, हॅप्पी, परत एकदा हॅप्पी. हां हां म्हणा, तिळगुळ घ्या म्हणा, तीळ म्हण, तीळ नाही बोलता येत हो मित्रांनो. तुझं नाव काय? अजून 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 सावळे, सावळे नाही का? हे तुम्ही काय करताय, काय करताय तुम्ही? नथ, अरे बापरे मित्रांनो नथ राहिली, थांब आता नथ बघूनच जा तुम्ही आता.
कधी झोपून
टाक ना झोक्यात तिला. साडी सकाळपासून घालून ठेवली पोरीने, सकाळपासून घालून ठेवली.
सु केली ना तो याच्यात.
एकच साडी आहे आणि तिला 4 वेळा घालती बिचारी. थांबा, मी तुम्हाला 2 मिनिटात भेटतो. तर चला मित्रांनो, आता हे जात आहे मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये आता मी काही व्हिडिओ शूट करायला जाणार नाही आहे. तुम्हाला फक्त यांचा मेकअप वगैरे दाखवायचा होता. ठीक आहे, हा बाळाला घेतला आहे. तर परी काय करते, परीची साडी सुटली बघा थोडी, तर ती दिदी बांधून देते आहे.
नथ घातली ना.
तर हे जात आहे मंदिरामध्ये, पटकन जायचं पटकन यायचं. मग मी जातोय दुकानामध्ये आता. काय मला एक गोष्टीचा प्रश्न पडतोय, संक्रांतीचा सण आता मंदिरापर्यंत जायचं तर एवढं तयार व्हायची गरज असते का दरवर्षीप्रमाणे?
हो, आमचे दिवस होतो,
कशाचा दिवस, तुम्ही 10 मिनिटासाठी साडी वगैरे घालताना नंतर घरी आल्यावर नॉर्मल होऊन जाता.
त्यात काय झालं, आमचा आनंद असतो ना, हौस
तेच राहू देणार आई, तेच राहू देऊ.
हां, आणि कोमलला नाही का स्वतः मेकअप केलेला आहे, थोडासा टचअप केला आहे, तुम्ही सांगा कसा वाटतोय तर.
असते ना.
आणि असं तिला मग सांगितलेलं आहे मी थोडंफार थोडंफार ट्राय करत जा,
साडी सोड आता तिची. सोडायची
थोडंफार थोडंफार ट्राय करत जा म्हटलं मी असं, जेणेकरून कसं आहे कुठलं ऑप्शन वगैरे असलं किंवा ऑकेशन वगैरे किंवा फेस्टिवल वगैरे असलं तर थोडंफार चांगलं दिसतं ना. त्या हिशोबाने तुला मी सांगत असतो थोडंफार थोडंफार स्वतःला ग्रूम करत आहे. तरी देखील जी हेअर्स बघू शकता तुम्ही मागं, हां, तरी देखील आता हेअर्सला आम्ही काही एवढं हे केलेलं नाही आहे आणि मी काही स्ट्रेट वगैरे नाही करणार आहे, तुम्हाला जसं की माहिती आहे.
सोडत नाही, नीट कर.
बाकी आता हे पटकन दिवशी निघणार आहे मंदिरामध्ये आणि मला पण जायचं आहे दुकानामध्ये. आई तुम्ही जेवण केलं आहे?
नाही, आम्हाला उपास आहे.
कशाचे?
सोमवार आहे ना, मला मान्य आहे उपास.
तुला कशाचं आहे? नाही ना, जेवण केलं का?
नाही करायचं आहे ना,
कधी मग? आणि तू कानातले का बरं चेंज केले का?
लंबे घातले ना आता सणामुळे, संक्रांती म्हणून
हे जुने कानातले मित्रांनो, तुम्हाला माहिती असतील, संक्रांती म्हणून का? ओके. आणि ही नथ जी आहे ना मी केलेली हिला आहे ना.
मम्मीने दिली मला लग्नातच.
आता अजून किती दिवस मम्मीतून दिलेले वापरती बाई,
मग काय करू, टाकून देऊ का सोन्याचं?
आता त्याला नवीन बनवा काहीतरी.
दे मग तू बनव.
मग
तुझ्याकडे नाही ना
माझ्या मम्मीने केलीच नाही.
मग आता
माझं बाळ कर, माझं बाळ कर ना लग्नात.
तेवढंच राहिलं आता, नथच करायची राहिली आता. काय रे डुग्या, तुझी मम्मी गेली का मंदिरात?
हा.
गेली? डुगु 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 आ डिग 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 डिग.
अबू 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 बोल काहीतरी, बोल काहीतरी, बोलतय.
आ डिग डिग डिग. हा डुग्गू आहे बघा. चला आता यांचं पटकन आवरलेलं आहे, चला निघा बरं तुम्ही आता पटापटा, घाल चप्पल, चला बाईला घेऊन जा सोबत.
बैल झोपू बैल झोपू घालताना
मंदिरातून द्यायचं आहे ना, ती राहती बाई तुमच्याजवळ, तुम्हाला येड येड करून सोडीन ती.
रिकामी
थांबा. परी परी तू माईजवळ राहती नाही म्हणते आहे का? कशी राहीन ती?
लय नजर होईन घरात, नजर होईन.
हां हां, जा मग तिला झोपू घाला, नजर वगैरे होईन म्हणते आई, म्हणून मंदिरात काही नेत नाही, डायरेक्ट झोपू घाला तिला आता आणि मग तुम्ही चालले जा काय. हां चला, सगळ्यांना माझ्या परिवाराकडून परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तुम्हाला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.